मराठी भाषा वेलांटी व उकार नियम. एक अक्षरी शब्दाला वेलांटी व उकार द्यावा लागत असेल तर वेलांटी व उकार हे नेहमी दीर्घ असतात, म्हणजेच वेलांटी दुसरी वेलांटी व उकार हा दुसरा उकार. आता या संदर्भातलं आपण उदाहरण पाहूया. तर मी, तू, ही, ती, धू, पी, सू, गु. या नियमाला काही अपवाद आहे का ते पाहूया. तर बघा, आपण आणि हा शब्द वापरत असतो, तर आणि ऐवजी आपण नी हा शब्द वापरतो. जसं उदाहरणच पाहायचं गेलं तर मी, नी, आई, बाबा. आणि ऐवजी आपण या ठिकाणी नी वापरतो, तर नी हा एक अपवाद ह्या नियमाला आहे.